हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे माझ्या दिवाळीसाठी मी साड्या घेतलेल्या त्या दाखवणार आहेत. दोन मी ऑनलाईन घेतलेल्या आहेत, दोन मी इथूनच घेतलेल्या आहेत दुकानातून. तर खूप छान साड्या आहेत, तुम्हाला कशा वाटतात नक्की सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर तुम्ही बनू शकता. तर अशा साड्या खूपच आता पैठणी साड्या हे आहेत, फेमस आहेत. तर खूप छान साडी आहे ही, मस्तच भेटलेली आहे मला. फक्त फक्त तेराशे रुपयाची साडी आहे, साडेबाराशे रुपयाची साडी आहे. खूप छान पदर आणि कलरही फिरता कलर आहे, मस्त वाटतंय आणि मस्त वाटलं मला, म्हणून मी ही केलेला आहे चॉईस. तर खूप छान ब्लाऊज पीस वगैरे, लॉंग साडी आहे, मस्त आहे, लुकही छान दिसतंय आणि फिरता कलर असल्यामुळं मोरपिसी मला खूप आवडले हा कलर. याच्या आधी एक अशी साडी घेतलेली होती, पण त्याचा बिस्किट कलरसारखा होता. खूप छान आहे अशा साड्या पैठणी कुठे लग्नामध्ये किंवा कुठलं को कोणतंही फंक्शन असेल तर अगदी चापून चुपून खूप छान दिसतात आणि स्वस्तात मस्तही असतात. आणि वेट खूप हे असते एकदम कमी आणि सावरायलाही खूप छान वाटतात. तर लुकही छान येते, बघू शकता, मस्त वाटते ही साडी. अशी बॉर्डर आहे याची आणि मोरपंखी ब्लाऊज जरी घातला तरी चालेल आणि खूप छान वाटतंय लुक, बघा तुम्ही कसं वाटतंय. तर ही अशी साडी एक आहे, ही दुकानातूनच घेतलेली आहे आणि ही ही दुकानातूनच घेतलेली आहे. ह्या दोन दुकानातून दोन ऑनलाईन घेतलेल्या आहेत, दोन त्या दुसऱ्याही मी तुम्हाला दाखवेल. त्याची तुम्हाला लिंक हवी असेल तर नक्की सांगा, कमेंट्समध्ये देईन. आणि ही बघू शकता कलर असा आहे रेड, हा असा कलर माझ्याकडं रेड कलर आहेत खूप, पण असा हा नव्हता म्हणून मग हा घेतलेला आहे. तर छान वाटतंय, मोरपंखी ही आहे, पल्लू आहे याचा म पदर, तर छान वाटतोय. ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आहे, निळ्या कलरचा जाईल याच्यावर, तर रेडही जातोय आणि ग्रीन जरी घातला ऑप्शनसाठी कॉम्बिनेशन तर छान वाटेल. तर मस्त वाटत ती साडी. आणि अशा साड्या लग्नासाठी किंवा सणासाठीही खूप छान वाटतात. आणि काठपदरवाल्या साड्या बहुतेक करून जास्त करून बाय बायकांच्यावर जास्त निखार येतो आणि लुक छान वाटतं. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. आणि असा ब्लाऊज पीस आहे बघा, आणि लॉंग ही साडी आहे खूप आणि छानही आहे, बघू शकता मस्त वाटते. तर बघू, अशा साड्या खरं म्हणजे जास्त असणं गरजेचं असते, म्हणजे कसं सणासुदीसाठी किंवा कोणत्याही प्रोग्रामसाठी आपण घालू शकतो. तर घेतलेले आहेत बघा ह्या अशा दोन. आणि दिवाळीसाठी माझं साड्याच असते, तरीही मी आता एक दीड महिना झालं टॉप माझे मी लय दिवस घेतले नव्हते, तर तेही मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. व्हिडिओ जर पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर ही बघा ऑनलाईन साडी आहे, ही साडी मला खूप आवडलेली, तर जास्त महाग नाही आहेत या साड्या. मिशोवरती एकदम अशा प्राईजमध्ये छान साड्या भेटतात आणि आपण एवढ्या महाग साड्या घेतो त्या काही एकदा दोनदा घातल्या की झाले, एकदाच घालतो, एक फोटो काढला की साडीची आपण अशीच घडी करून ठेवत असतो. तर मिशोवरती साड्या खूप छान आहेत आणि तुम्हाला बघू शकता ती साडी त्याच्यामध्ये लॉगही आहे, ब्लाऊज पीसही आहे खूप छान. आणि ही बघा, ही दुसरी साडी आहे. तर असा कलर आहे आणि मस्त वाटते. तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. तर याचीही लिंक तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा. दोन्ही साड्यांची मी लिंक देईल. तर लुक छान वाटते साड्यांचा. आणि अशा साड्या कशा अंगाबरोबर चापून चोपून बसतात, आपण जास्त जाड वाटत नाही आणि स्मूथ आहेत आणि मस्त वाटतात, फुगीर नाही आहेत, नेसायलाही पटकन होतात आणि बॉर्डर खूप छान असतात. बॉर्डरमुळं शा साड्यांचा लुक खूप छान येतो. तर मस्त वाटते. आणि बहुतेक करून ब्लाऊज मी आधी खूप साऱ्या कलरचे शिवलेले आहेत त्याच्यामुळे, आणि ब्लाऊज लवकर भेटत नाही सणासुदीमध्ये, तर त्याच्यावर मॅचिंग करून घालू शकतो. आणि मस्त आहे ब्लाऊज पीस ही बघा, लॉंग आहे एकदम आणि साडीचा कलरही एकदम उठावदार मस्त वाटतोय. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. आणि कसं वाटतंय, वेगवेगळ्या बॉर्डरच्या अशा साड्या असल्या की आपल्याला फंक्शनसाठी खूप छान लुक देतात आणि सर्वात आपण उठून दिसतो. तर बघा अशा साड्या आहेत आणि नक्की सांगा. पदरही बघा असा आहे, तुम्हाला कशा वाटतायत नक्की सांगा. मस्त वाटते साडी, लुकही छान आहे आणि खूप छान दिसतंय बघा. मस्त असं म्हणजे असं फुगीर नाही आहे, पण ते कसं आता नवीन आहे, थोडीशी कडक आहे, कडक घडीमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण पदर वगैरे पिन लावली की छान येईल आणि मस्त दिसेल लुक. तर बघू शकताय ब्लाऊज ब्लाऊज म्हणलं काढून फॉल बिडिंग करून पुढच्या सणाला दिवाळीला तर आता लेट झाली मी, साड्या माझ्या लेट आल्या, ऑनलाईन लेट आल्या, त्याच्यामुळे व्हिडिओही लेट झाला. Thank you.